आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
चंदननगर पोलीसांनी दुचाकी मोटार सायकल चोरास शिताफीने जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार सचिन सीताराम दुरमुडे वय त्रेचाळीस वर्षे राहणार गल्ली नंबर आठ गणेशनगर वडगावशेरी पुणे यांनी तक्रार दिली की दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजताच्या दरम्यान गल्ली नंबर आठ गणेशनगर वडगावशेरी पुणे या ठिकाणी राहत्या घरासमोर फिर्यादी यांनी त्यांची हिरो स्प्लेंडर प्लस ही काळ्या रंगाची मोटार सायकल नंबर एम एच बारा जे बी एकोणसत्तर सेहेचाळीस ही गाडी लॉक व पार्क करून ठेवली असता ती कोणीतरी अज्ञात इसमाने चोरी केली म्हणून दिलेल्या तक्रारीवरून चंदननगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. चंदननगर पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हे दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चैन चोरी चैन स्नॅचिंग मोटार सायकल चोरी प्रतिबंधाच्या अनुषंगाने दैनंदिन पेट्रोलिंग करीत असताना सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास सुंदराबाई शाळा जुना मुंढवा रोड येथे आले असता पोलीस हवालदार धांडे पोलीस शिपाई शिंदे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चंदननगर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीस गेलेल्या दुचाकीसह एक इसम oxygen park Mundhwa road Vadgaon Sheri Pune येथे उभा आहे. त्यानुसार तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हे सदर ठिकाणी गेले असता संशयित इसमाला पोलीस असल्याची चाहूल लागताच तो जुना मुंढवा रोडने सदर दुचाकीवरून पळून जात असताना त्याचा पाठलाग करून बॉलिवूड थिएटर्स समोर ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव पत्ता विचारता त्याने त्याचे नाव अशफाक इसाक पठाण वय एकोणतीस वर्षे राहणार इंद्रानगर पाडळी तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्याला त्याच्या ताब्यात असलेल्या हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस दुचाकी मोटारसायकलच्या कागदपत्राबाबत विचारपूस करता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्यास दुचाकीसह चंदननगर पोलीस स्टेशन पुणे येथे घेऊन येऊन त्याच्या ताब्यातील दुचाकी मोटार सायकलबाबत पोलीस स्टेशनकडील नजीकच्या काळात वाहनचोरी संदर्भातील दाखल गुन्ह्याचे अभिलेख पाहता सदरची मोटारसायकल ही चंदननगर पोलीस स्टेशन येथे चोरीस गेलेली मोटारसायकल असल्याचे निष्पन्न झाले असून सदरचा गुन्हा उघडकीस आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक अजय अस्वले, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, पोलीस हवालदार विश्वनाथ गोणे, शिवाजी धांडे, विकास कदम, शेखर शिंदे यांच्या पथकाने केली आहे.